राज्यात गाय आता राज्यमाता गोमाता घोषित करण्यात आली महायुती सरकारचा अतिशय महत्वपूर्ण निर्णय हिंदू संघटनांकडून या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे महाराष्ट्रामध्ये दे आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्वाचा संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली या योजनेची अंमलबजावणी पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी गोमातेचं रक्षण होणारे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले ब्युरो रिपोर्ट नाईन न्यूज महाराष्ट्र